मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, इंद्रा आणि स्वाती हे दोघी जणी किचनमध्ये जेवण बनवत असतात. तर इंद्रा म्हणत असते, तुमच्यासाठी मी आज अंड्याची भाजी बनवणार आहे. तर बापू विचारत असतात, सकाळची सुनबाईने खीर बनवली होती ती आहे का? तर इंद्रा म्हणत असते, सकाळी तुम्ही तर ती चाटून पुसून पातीलं तुम्हीच तर खाल्लंय, असं इंद्रा ही बापूंना म्हणत असते. तर बापू म्हणत असतात, खरंच सुनबाईने बनवलेली खीर खूपच सुंदर झाली. तर इंद्रा म्हणत असते, इंद्रा ही बापूला म्हणत असते, मी असा एखादा पदार्थ बनवला तो तुम्ही एवढ्या प्रेमाने नाही खाल्ला. तेवढ्यातच तिथं लकी लकी येतो आणि म्हणत असतो, दादूच घरी आला का असं विचारत असतो. तर इंद्रा म्हणत असते, नाही अजून आला, पण तुझं काय काम आहे? तर लकी म्हणत असतो, माझं खूप महत्त्वाचं काम आहे दादूसकड. तेवढ्यातच तिथे सागर आणि मुक्ता हे दोघेजणीही येतात. तर सा लकी म्हणत असतो सागरला, दादूस मला काही पैसे हवेत, मला एवढे चांगले मार्क्स मिळाले तर माझे मित्र मला पार्टी मागत आहे. तर मुक्ताला मात्र थोडा संशय येते आणि हसतच लकीला म्हणत असते की तुम्ही एवढा अभ्यास, एवढे मार्क्स मिळाले तुम्हाला, तर तुम्ही तर कधीच अभ्यास केला नाही, मग एवढे मार्क्स कसे मिळाले? तर लकीला मात्र लकीला मात्र मुक्ताचा राग येतो आणि म्हणत असतो, वहिनी तुला काय म्हणायचंय, तू माझ्यावर आरोप करतेस का? तर ते ऐकून मुक्ताला खूपच वाईट वाटतं आणि लकी तिथून जाण्याचा प्रयत्न करत असतो राग राग. तर मुक्ता त्याला अडवतच म्हणत असते, माझा म्हणण्याचा उद्देश तो नव्हता, फक्त मी साध्या पद्धतीने विचारलं तुम्हाला, असं तिला मुक्ता म्हणत असते. तर तिथे इंद्रा येते आणि इंद्रासुद्धा लकीच्या बाजूले बोलू लागते. तर सागर म्हणत तर सागर हा सर्वांना गप्प करत म्हणत असतो, मुक्ताने एवढं काय विचारलं, एवढं रागव रागवण्यासाठी, आणि एवढा राग बरा नाही, असं लकीला सागर म्हणत असतो. तर लकी हा सा मुक्ताची माफी मागतो. तर सागर म्हणत असतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर सर्वच जण खूप टेन्शनमध्ये येतात आणि सागर ऑफिसमध्ये जो काही प्रकार घडला तो सगळं काही सांगत असतो आणि ते बघितल्याच्या नंतर, ते ऐकल्याच्या नंतर इंद्रा ही मुक्ताचा हार ध हात धरतच म्हणत असते, बरं झालं तू सागरची मॉडर्न व्हायला पाहिजेत होती. आणि बापू आणि स्वाती तर मुक्ताचं खूपच कौतुक करत असतात. हे सर्वजण खूपच आनंदी असतात. हे बघून सागरही खूपच आनंदी असतो आणि सागरही खूपच प्रेमाने सा मुक्ताकडे बघत असतो. तर इकडे इकडे मुक्ता ही रूममध्ये विचार करतच बसलेली असते. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि म्हणत असतो, काय विचार करताय? तर मुक्ता ही काही नाही असं म्हणत असते. तर सागर म्हणत असतो, मी तुम्हाला थोडं थोडं ओळखतोय, ओळखायला शिकलोय. तर ते बघून मुक्ता मात्र स्माईल देत असते आणि हसत असते, ते तिला बरं वाटतं. तर मुक्ता सांगत असते, एखाद्या व्यक्तीला जर आपण सहज विचारलं आणि ते जर त्याच्यावर एक्सप्लेशन्स देत राहिलं तर काहीतरी नक्कीच घोटाळा आहे. तर सागर विचारत असतो, तुम्ही नक्की कोणाबद्दल बोलताय? तर मुक्ता सागरला म्हणत असते, मी लकीविषयी बोलते, ते एकदम एवढे चिडलेत का? मी त्यांना सहज विचारलं पण ते खूप चिडले. तर सागर म्हणत असतो, असतो कोणाकोणाचा स्वभाव.
तर सागर म्हणत असतो, जेव्हा आपल्या मागे गुंडे लागले होते तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की तुम्ही हाईट कमी असतानाही तुम्ही गुंड्यांशी फाईट केली, तर माझं मा मी सुद्धा असंच म्हणालो होतो की मला वाटलं तुम्ही माझ्या हाईटवरूनच बोलताय की काय. लकीसुद्धा माझाच भाऊ आहे आणि त्या त्यालाही असंच काहीतरी वाटलं असेल तुमच्या बोलण्याचं. तर मुक्ता म्हणतच असते, नाही तुमच्याकडे लकीने एवढे पैसे मागितले म्हणून मला थोडा डाऊट आलाय.
हे बघ, हे. हा टोपी आहे, टोपी ही डोक्यात घालायची टोपी.
तर सागर म्हणत असतो, मला माहिती आहे आणि तुम तुम्हाला माझ्या घरच्यांविषयी एवढी काळजी बघून खूप बरं वाटलं, पण मला मान्य आहे आणि मला माहिती आहे लकीचा पाय तसा घसरणार नाही आहे आणि लकी असा वाईट मार्गाने जाणार नाही.
हे काय सांग, हे काय हे? हा? इयर आहे, इयर, कान.
तर तेवढ्यातच तिथे सई येते आणि सई म्हणत असते, बाबा तू मला गोष्ट सांग आणि मुक्ता आई तू माझी बॅग आवरून ठेव. तर मुक्ता म्हणत असते ठीक आहे. तर मुक्ता म्हणत असते ठीक आहे, तुझे बाबा तुला गोष्ट सांगतील, पण त्याआधी तू ग्लास भरून दूध पिऊन घे. तर मुक्ता ही सईसाठी दूध आणायला जाते व सागर तिला गोष्ट सांगत असतो. तर सागर म्हणत असतो, एक मुलगा असतो आणि सागर हा आदित्य आणि सागरच्या गोष्टी सांगत असतो. तर तर मुक्ताही ऐकत असते आणि मुक्तालाही कळत असतं की सागर हा आदित्यचीच गोष्ट सांगत आहे म्हणून. तर सागरला मात्र सर्व काही आदित्यचं लहानपण आठवत असतं. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, सौ सावनी ही मुक्ताला चॅलेंज करत असते, तुला मॉडर्न व्हायचं आहे ना, तर तर ते चॅलेंज सागर स्वीकारतो. तर सागरकडे मुक्ताही बघतच राहते. तर असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.